नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, यशस्वीची डेफिनेशन आपण बघितली. तर यशस्वीच्या डेफिनेशनमध्ये अजूनही बरेच पॉईंट्स येतात. त्याच्यापैकी एक आहे की तुम्ही नेटवर्किंग करून चांगल्या चॅनलशी संबंधित राहा. या चॅनलशी तुम्ही संलग्न राहा, रोज बघा आणि नोट्स काढा आणि ऑब्वियसली ज्ञान तुमच्याकडे ऑस्मॉसिस, तुम्ही जर सायन्सचे स्टुडंट असाल तर तुम्हाला माहिती आहे ऑस्मॉसिस म्हणजे काय. ऑस्मॉसिस म्हणजे संगतीत राहून तुम्ही ॲटोमॅटिकली ते ज्ञान अब्सॉर्ब करता, त्याला म्हणतात ऑस्मॉसिस. तर ह्या चॅनलचा तुम्ही नक्की उपयोग करा, ॲटोमॅटिकली तुमच्यामध्ये हे सगळं ज्ञान येईल over a period of next one year or even earlier आणि तुम्ही यशस्वी व्हाल. ओके, अजून एक गोष्ट आहे की नम्रता पाहिजे. Okay, humility. मी हे केलं ते केलं सांगण्यात काही उपयोग नाही, केल्यानंतर मग तुम्ही ॲटोमॅटिकली लोकांना कळतं. त्यामुळे नम्रता आणि ह्युमिलिटी ही खूप खूपच महत्त्वाची आहे, हे मी तुम्हाला अजून एकदा सांगतो. त्यानंतर जिज्ञासा तुम्हाला मी सांगेन, ध्येय पाहिजे, पर्पज पाहिजे. लाईफचं पर्पज काय आहे तर पीसफुल राहायचे ना लाईफमध्ये. पीस, आपल्याला पीस पाहिजे असते आणि पीस कशामुळे येते तर ज्ञानामुळे येते, पैशामुळे येते आणि आपल्या प्रकृतीमुळे येतं. हे सगळं मिळण्यासाठी तुम्ही यशस्वी होण्यासाठी काय काय गुण महत्त्वाचे आहेत ते तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे त्याच्यामध्ये, की आज हे केलं उद्या ते केलं असं नाही, रोज ते करायला पाहिजे. की व्यायाम हा रोज केलाच पाहिजे तुम्ही, नाही तर काही खरं नाही तुमचं. किंवा मार्केटमध्ये तुम्ही रोज बघण्याची जरूर नाही, पण आठवड्यातून एकदा तरी बघायलाच पाहिजे. एकदम काहीतरी घेतल्यानंतर 2 महिन्यांनी बघितले किंवा एक वर्षाने बघितले तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये तसं करू शकता, पण तुम्हाला माहिती पाहिजे की आपण जो शेअर घेतला तो वाढतो आहे. वाढत नसला तर ऑब्वियसली तुम्ही स्टॉप लॉस लावून तो लॉस पण बुक करू शकायला पाहिजे. किंवा अजून तुमच्या मित्रांना किंवा यशस्वी लोकांना आजूबाजूच्या विचारा की हा मग शेअर ठेवू का, का काय करू. आणि बरेचसे शेअर टिपिकली 2-4 5 वर्षांनी दुप्पट तिप्पट होतातच minimum. Okay, provided you have entered the right time आणि राईट शेअर. ओके, त्यानंतर सकारात्मक राहा. Okay, always be optimistic about what you are doing. Okay, सकारात्मकता खूपच महत्त्वाची असते आणि realistic ना थिंकिंग पण महत्त्वाचं असतं. ओके, दृष्टिकोन पण खूप महत्त्वाचा असतो. नुसती सकारात्मकता चालत नाही की नाही नाही माझी पॉझिटिव्हिटी आहे म्हणून मी सक्सेसफुल होणार, हे 50% खरं आहे. पण त्याच्यामध्ये तुमचा दृष्टिकोन जर असेल व्यवस्थित की तुम्ही कुठल्या दृष्टिकोनाने त्याच्यामध्ये उडी घेतली आहे, तर दृष्टिकोन सफल झाला आहे की नाही, मेनली पर्पज काय आहे, गोल काय आहे, हे पण इक्वली महत्त्वाचं असतं. गोलच तुम्ही ठरवलं नसेल किंवा गोल तुमचा आत्ता तुम्ही 22 वर्षात किंवा 25 वर्षात आहात आणि तुम्हाला समजा लेटस्ट तुम्हाला 1 कोटी बनवायची at the age of 40, okay, तर ते realistic आहे की नाही. मग तुमची सध्याची सॅलरी काय आहे, सध्याच्या सॅलरीप्रमाणे 15% गुणाकार केला दरवर्षी तर किती होऊ शकतात. तर नाही बाबा 1 कोटी नाही होऊ शकत, 50 लाख होऊ शकतात. ओके, म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे. नाही तर तुम्ही म्हणाल की नाही नाही माझी एवढी सॅलरी आहे पण मला 5 कोटी बनवायचे आहेत काय at the age of 40-45, पण ते शक्य नाही, राईट. तर be realistic while you are always you need to be optimistic, but be realistic. Okay, माझं असंच म्हणणं असतं की तुम्ही ऑप्टिमिस्टिक राहा, सकारात्मक बोला, सकारात्मक ॲक्शन करा आणि पूर्ण कायनात तर तुमच्या मागे येते वगैरे असं लोकं म्हणतात, पण बेसिकली तुम्हाला जर रिअलिस्ट तुम्ही नसाल तर तुमच्या पदरात निराशाच येते. आणि त्याच्यामुळे managing expectations is very important thing in life. तुम्ही वेड्याच्या वेड्यासारखे काहीतरी एक्सपेक्टेशन केला तर तुमच्या पदरी अपयशच येऊ शकतं. ओके, लक्ष.